रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार, मी सिद्धेश ताकवले. जय महाराष्ट्राच्या जय हरी विठ्ठल या आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला रे. आज प्रत्येक वारकऱ्याच्या मनात हीच भावना आहे, कारण आपल्या लाडक्या विठुरायाच्या भेटीची ओढ ही या प्रत्येक वारकऱ्याला लागली आहे. देहूतून जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी ही आता पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ सुद्धा झाली आहे आणि आळंदीतून काल संत ज्ञानोबांची पालखी पुढे पंढरपूर जवळ करू लागली आहे. आज या दोन्ही पालख्या या पुण्यामध्ये दाखल होतील आणि मुक्कामी असतील. सोबतच पालख्यांच्या आणि वारकऱ्यांच्या स्वागतासाठी पुणेकरांनी मोठी जय्यत तयारी सुद्धा केली आहे. या आज दोन्ही पालख्या आज आणि उद्या पुण्यामध्ये मुक्कामी असणार आहेत. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे. टाळ मृदुंगांच्या गजरात हा वैष्णवांचा महामेळा पुण्यामध्ये दाखल होईल. संत ज्ञानेश्वर माऊलींचा मुक्काम आज भवानी पेठेत असणार आहे, तर संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा नाना पेठेमध्ये मुक्कामी असेल. मात्र ज्यांना वारीला जाता आलं नाही त्यांच्यासाठी Jai Maharashtra घर बसल्या वारी दाखवणार आहे. त्यांच्यासोबतच सर्वसामान्य मुंबईकरांच्या पोटाची काळजी घेणारे मुंबईचे डबेवाले सुद्धा वारकऱ्यांच्या सेवेसाठी आता पुढे सरसावलेत. वारकऱ्यांसाठी त्यांच्या जेवणाची काळजी आता डबेवाले घेत आहेत. याच संदर्भात मुंबई डबेवाला असोसिएशनचे सुभाष तळेकर हे सुद्धा आपल्यासोबत आज या कार्यक्रमामध्ये जोडले गेलेले आहेत. त्यांच्यासोबत सुद्धा वारीतले रंग आज आपण अनुभवणार आहोत. त्यामुळे आज पुण्यामध्ये दोन्ही पालख्या या दाखल होतील आणि आज आणि उद्या या दोन्ही पालख्या पुण्यामध्ये मुक्कामी असणार आहेत. संत ज्ञानोबांची पालखी ही आणि संत तुकाराम महाराजांची पालखी ही आज या पुण्यामध्ये दाखल होणार आहे. आज आणि उद्या या पालखीचा मुक्काम असेल. सोबतच या पालखीच्या स्वागतासाठी पुणेकर सुद्धा मागे राहिले नाहीयेत. पुणेकरांनी सुद्धा पालखीच्या स्वागताची मोठी जय्यत तयारी केलेली आहे. वारकऱ्यांच्या जेवणाची सोय असेल, त्यांच्या राहण्याची सोय असेल, या सगळ्या सोयी सुद्धा पुणेकरांनी आपापल्या पद्धतीनं केलेल्या आहेत. काही वेळातच आता या दोन्ही पालख्या या पुण्यामध्ये दाखल होतील. सोबतच त्यांच्यासोबत असणाऱ्या पालख्या सुद्धा या आता पुण्यनगरीमध्ये दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. या संदर्भात आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत मुंबई डबेवाला असोसिएशनचे सुभाष तळेकर सर. सुभाषजी, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आपण पाहतोय की आज या दोन्ही पालख्या पुण्यनगरीमध्ये दाखल होत आहेत. तुमच्या डबेवाला असोसिएशन कडून सुद्धा आता वारकऱ्यांच्या सेवेसाठी तुम्ही सुद्धा आता पुढे सरसावलेला आहात. काय तुमचा एकंदरीत वारीचा अनुभव आहे?
टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची.
खरंय.
तमाम वारकऱ्यांची पावलं पंढरीच्या दिशेने पडू लागलेली आहेत. अनेक संत महंतांच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत. आणि हा वारकरी पंढरीला चालत असताना त्याची सेवा आपल्याला करायला मिळावी या उद्देशानं मुंबई डबेवाला असोसिएशनच्या वतीने त्यांना अल्पोहाराचं वाटप केलेलं आहे. मुंबईचा डबेवाला जरी मुंबईत राहत असला तरी आमची गावं कुठे आहेत, देव आळंदी या पंचक्रोशीमध्ये आमची गावं आहेत. त्यामध्ये वारीची परंपरा ही आमच्या कुटुंबात कायम आहे, म्हणून मुंबईचा डबेवाला हा कायम वारीला जातो आहे. व्यवसायामुळे अडचण आहे, त्यामुळे शेवटच्या दिवशी ज्यावेळी वारी मुक्कामाला असेल शेवटच्या दिवशी तिथे मात्र तिथे हजर राहून तो आपला वारीमध्ये सहभाग नोंदवेल.
पण सुभाषजी, आता वारी, आता वैष्णवांचा महामेळा हा आता पंढरपूर जवळ करतोय. एकंदरीत आता या सगळ्या आपल्या या सोहळ्याचं जर दैदिप्यमान सोहळ्याचं जर वर्णन एका छोट्याशा अभंगातून करायचं झालं तर कसं कराल?
नाही, बिलकुल बिलकुल. बघा, ही जी वारी आहे ती अप्रतिम अशी वारी आहे. या वारीमध्ये व्यवस्थापन आहे, या वारीमध्ये नियोजन आहे, या वारीमध्ये सर्व काही आहे, आत्मीयता आहे, भेटण्याची ओढ आहे. आणि ह्या संतांच्या पालख्या, तमाम पालख्या आणि वारकरी वारकरीच्या दिशेने चाललेले आहेत, अत्यंत शिस्तबद्धीने चाललेले आहेत. वारकऱ्यांची शिस्त बघा, कुठेही गडबड होणार नाही, कुठेही हल्ला, लाखोचे वारकरी आहेत पण कुठेही नियोजन चुकत नाही. त्यामुळे वारकऱ्यांकडून नियोजन कसं घ्यावं हे तमाम जनतेने शिकलं पाहिजे.
काही अभंगाच्या ओळी आपल्याला सादर करता येतील का आपल्या प्रेक्षकांपर्यंत? हा वारीचा आपण सोहळा जो आहे तो घर बसल्या आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. एक तुमच्या आवाजात एक अभंग आपल्या प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ द्या.
बिलकुल, मी हरिपाठाचा एक म्हणतो, देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साध येल्या. क्षणभर जरी आपण देवाचं नाव जरी घेतलं तरी आपल्याला मुक्ती नक्की मिळेल. त्यामुळे देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साध येल्या असं मानून तमाम वारकरी आता पंढरीकडे चालू लागलेला आहे.
सुभाषजी, आपण बघतो की आता जसं जसं पंढरीचा एक एक टप्पा हा पार पडत जातो, दिवे घाटाचा टप्पा असेल, त्याच्यानंतर अनेक रोटी घाटातला टप्पा असतो, तुकोबांची पालखी ही रोटी घाटात असते, ज्ञानोबांची दिवे घाटामध्ये असते. हा जो घाटाचा जो टप्पा आहे तो सर्वसामान्य माणसाला जर आपण चालायचं म्हटलं, आपल्यासारख्या माणसांना, आमच्या तरुण तरुण मुलांना पण जर चालायचं झालं तर हा खूप कठीण वाटतो. पण वयाची 85 ओलांडलेले आजी आजोबा जेव्हा हा अवघड टप्पा सुद्धा हसत हसत विठुरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन हा टप्पा पार करतात, एकंदरीत हे सगळं वातावरण कसं असतं?
अत्यंत भक्तिमय वातावरण असतं. टप्पे अवघड आहेत, वारीमध्ये प्रवास करताना अनेक अडचणी आहेत, ऊन वारा पाऊस आहे, याची तमा न बाळगता वारकरी पंढरी दिशेने चालतो. त्यामुळे हे टप्पे काय महत्वाचे नाहीयेत. मग दिवा घाट असेल किंवा आणखीन कोणते घाट जरी रस्त्यामध्ये लागले तरी भेटी लागे जीवा, जी आस लागलेली आहे पांडुरंग भेटीची, त्याच्या पुढे घाट काहीच नाही तो. याच्यापेक्षाही मोठे जरी घाट लागले तरी वारकरी जो आहे त्याच आत्मीयतेनं पंढरपूरकडे चालणार आहे. असे अनेक घाट रस्त्यामध्ये जरी आले, अनेक अडचणी आल्या, वादळे आली, पाऊस आला, वारा आला, त्याची तमा न बाळगता केवळ पांडुरंग भेटीसाठी वारकरी हा पंढरीकडे जातो आहे.
पण सुभाषजी, तुम्ही सुद्धा वारी केलेली असेल या आधी सुद्धा, पण तुमचा एकंदरीत या वारीमधला हा अनुभव कसा होता?
बिलकुल बिलकुल. बघा, डबेवाला हा मुंबईत काम करतो, त्यामुळे आम्हाला इतके दिवस वारी घडत नाही, ही आमची खंत आहे. पण वाखरी मुक्कामी ज्यावेळी पालखी असते त्यावेळी तमाम डबेवाले वाखरी मुक्कामी तिथं जातात आणि तिथून एक दिवसाची का वारी होईना पंढरपूर करतात. त्यामुळे हा वारीचा अनुभव आमच्यासाठी अत्यंत चांगला आहे. डबेवाल्यांची धर्मशाळा आहे जेजुरीला. जेजुरी मुक्कामी ज्यावेळी पालखी असते तेव्हा अनेक डबेवाले जेजुरीलाही जाऊन तिथे पालखीच्या जे मुक्कामाला जे ते म्हटले दिंड्या थांबलेल्या आहेत त्यांच्या जेवणाची सोय केली जाते. त्यामुळे अशा प्रकारे डबेवाला वारीमध्ये आपलं योगदान नोंदवत आलेला आहे.
नक्कीच धन्यवाद सुभाषजी, तुम्ही आमच्यासोबत आत्ता जोडले गेलेला आहात आणि तुम्ही वारीचे अनुभव तुमचे आमच्यापर्यंत शेअर केलेत त्याबद्दल.